ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर एकोणीस येथे ऐरोली बंजारा सेवा संस्था आयोजित सद्गुरू श्री संत सेवालाल महाराज दोनशे पंच्याऐंशी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दोन दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पहिल्या दिवशी सकाळी पूर्ण समाज मिळून ढोल ताशा वाजवत भजन कीर्तन करत पुजारीच्या घरी जातात आणि सेवालाल महाराज यांना फुलाने सजवून त्यांची प्रतिमा मंदिरमध्ये स्थापना करतात. संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण बंजारा समाज एकत्र येतो. सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण समाजातील लोक घरोघरी पुरणपोळी आणून अर्पण करतात. त्यानंतर तेथे महाप्रसाद तयार केला जातो आणि नंतर महाराज आणि जगदंबा मातेला अर्पण करतात. महाराज आणि जगदंबा मातेची पूजा केली जाते. त्यामध्ये आणि त्यानंतर प्रार्थना आणि विनंत्या केल्या जातात. सर्व भाविकांना प्रसादाचे वाटप केले जाते. हवनमध्ये बंजारा समाजाचे मान्यवर व सदस्य यांनी श्रीफळ वाढवून दर्शन घेतात. यावेळी जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी श्रीफळ वाढवून दर्शन घेतले व तसेच उद्योजक विकी पाटील यांनी सुद्धा श्रीफळ वाढवून दर्शन घेतले. त्यांचे बंजारा समाजातर्फे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच इतरांचे देखील स्वागत करण्यात आले. सत्कारानंतर अनंत सुतार व प्रभू चव्हाण यांनी उपस्थिती दर्शवली होती. बंजारा महिलांनी पारंपरिक पोशाख परिधान करून नाचत होत्या आणि यावेळी रॅली काढण्यात आली. अविवाहित मुली कलश घेऊन रॅलीत सामील होतात. जयंतीच्या दुसऱ्या दिवशी जगदंबा मातेला नैवेद्य दाखवला जातो, म्हणजेच हवन पूजन केले जाते आणि ते तिला विनंती करतात की संपूर्ण समाजावर कोणतेही संकट येऊ नये म्हणून बोकडाचा बळी दिला जातो. हजार ते बाराशे लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी बंजारा समाजाचे संस्थापक हिरामन नाईक, कार्याध्यक्ष किशन राठोड, अध्यक्ष आकाश राठोड, सचिव रामदास चव्हाण, खजिनदार गोविंद राठोड, उपकार्याध्यक्ष गंगाराम चव्हाण, शंकर चव्हाण, लोकालाल राठोड, पांडू जाधव, लालू राठोड, तुकाराम राठोड, डॉक्टर गोपाल चव्हाण, लक्ष्मण राठोड, पुरदास राठोड व तसेच बंजारा समाजाचे सर्व कार्यकर्ते व सदस्य उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
सद्गुरू संत सेवालाल महाराज यांची आज या ठिकाणी दोनशे पंच्याऐंशीवी जयं जयंती आहे. त्या निमित्ताने आज या ठिकाणी आमचे सगळे बंजारी बांधव, बंधू भगिनी सगळे या ठिकाणी गोळा झालेले आहेत. गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी बंजारा समाज आमचा एकत्र येतो. सेवालाल महाराजांना भोग द्यायचा कार्यक्रम असतो आणि त्या निमित्त कार्यक्रम करीत असताना आमचे सर्व हे बंजारा बंधू या ठिकाणी एकत्र येतात आणि सर्व धर्म समभाव असा या ठिकाणी कार्यक्रम घेतला जातो. या मंडळाचे अध्यक्ष संस्थापक हिरामन नाईक, हिरामन, त्याचप्रमाणे लक्ष्मण राठोड, सुंदर हे सगळेच आमचे सहकारी. हा कार्यक्रम किसन राठोड, कसा आकाश राठोड, सर्वच आपले रामदास चव्हाण वगैरे सगळेच लोक या ठिकाणी कार्यक्रम जोरात घेत असतात.
आकाश रामदास चव्हाण सर.
प्रमुख या कार्यक्रमाला आपल्या ज्या भगिनी आहेत त्या आपल्या पारंपरिक वेशात येत असतात, त्या बंजारा समाजाच्या पोशाखात येत असतात, त्याच्यामुळे या कार्यक्रमाला चार चांद लागतात. हा कार्यक्रम खूप सुंदर प्रकारे या ठिकाणी साजरा केला जातो. त्याचप्रमाणे युवकांची खूप मोठा या कार्यक्रमाला सहभाग आहे. हा असा कार्यक्रम करीत असताना मी सर्व या बंजारा समाजाला आमच्या सर्व नवी मुंबईच्या वतीने, गणेश नाईक साहेबांच्या वतीने, आनंद सुतारच्या वतीने, मी आपल्या संदीप नाईक साहेबांच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपला कार्यक्रम वर्षानुवर्ष चांगला मोठ्या प्रमाणात केला जावो. या ठिकाणी यांची भव्य मिरवणूकसुद्धा निघते. त्या मिरवणूकमध्ये सर्व आपले सगळं बंजारा समाज सामील हो, आमच्यासारखे लोकसुद्धा येत असतात. मी या ठिकाणी परत एकदा बंजारा समाजाला शुभेच्छा देईल आणि मी अशी एक नाईक साहेबांना या ठिकाणी विनंती करणार आहे का या ऐरोलीमध्ये आमच्या बंजारा समाजाचं एक मंदिर व्हावं, बंजारा समाजाचं एक मंदिर व्हावं अशी आमची एक या नाईक साहेबांना विनंती राहील आणि मोठ्यात मोठं मंदिर आपण ऐरोलीत लवकरात लवकर उभं करण्याचा प्रयत्न करू अशी मी या ठिकाणी तुम्हाला प्रयत्न करील. त्याकरता आम्ही सर्व मिळून प्रयत्न करू, सगळा बंजारा समाज आमचे सर्व सहकारी प्रयत्न करतील असं मी सांगतो आणि परत एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय सेवालाल, जय सेवालाल.
लाल महाराजाची ही जी जयंती आहे ही दोनशे पंच्याऐंशी जयंती आहे. नुसतं ऐरोलीत नाही, नुसतं महाराष्ट्रात नाही, पूर्ण देशभर आणि बाहेरसुद्धा आमचे सेवालाल जयंती आपण साजरा करतो. दरवर्षीसुद्धा दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही हा कार्यक्रम नेहमी घेतो. याच्या मागचा उद्देश हे की समाजमध्ये जागृत व्हावं. काही काही समस्यामध्ये काही अडचणी आहेत आमच्या समाजामध्ये. आपल्या नीती इतिहासामध्ये नोंद आहे की आमचा समाज बंजारा समाज सांगितल्यानंतर लदान करणारा समाज म्हणून यांच्याकडे बघितलं जातं. आज बंजारा समाजाचा सगळीकडे जागृत झालेला आहे. आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब कुठल्याही जयंतीला न जाता कुठले प्रत्येका जयंती जातात, पण जयंतीच्या जाताना आमच्या सेवालाल जयंतीच्या दिवशी आमच्या समाजातून भाषण करताना समाजाला एक प्रकारचं संबोधन करणं, समाजामध्ये काही अडीअडचणी त्यांना घेऊन चालणं हे समाजाचं एक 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 उद्देश आहे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की बंजारा समाज हा कष्टकरी समाज आहे. बंजारा समाज हा कधी पण शिदोरी बांधून काम करणार, नाक्यावर जर का बघितलं आपण जास्तीत जास्त काम करणार कष्टकरी समाज कोण असेल तर ह्या ऐरोलीपासून तर तुर्भ्यापर्यंत फक्त बंजारा समाजच तिथं असणार. आणि बंजारा समाजामध्ये आमच्या महिला भगिनी असतील, माणसं, पुरुष असतील, सगळे एकत्र येऊन या समाज ह्या आपल्या बिल्डिंग ज्या बांधतात ते बांधकामाचा जो व्यवसाय करणारे, बांधकामाचे वीट बांधणारे, हे जे बिल्डिंग बांधली, हे आजूबाजूचं बिल्डिंग बांधतात, हे बिल्डिंगमध्ये पहिली वीट कोण बांधलं असेल, भले मजूरच्या माध्यमातून होईना, ते बंजारा समाजाच्या लोकांनी बांधलेलं आहे. तर बंजारा समाज काही समस्यापासून काही काही त्यांना जे अडचणी आहेत ते आपण सर्व नेते मंडळी ऐरोली ते नवी मुंबईचे सर्व नेत्यांना आम्ही कर आम्ही विनंती करतोय की साहेब, कुठेही खारघर वगैरे इकडे तिकडे असणंच समाज मंदिर किंवा बंजारा समाजाचा नवी मुंबईमध्ये कुठंच नाही आहे. तर मी विनंती करतो सर्व मान्यवरांना, भले विजय चौगुले साहेब असो, गणेश नाईक साहेब असो, आनंद सुतार साहेब असो, सगळ्यांना मी विनंती करतो की साहेब आमच्या ऐरोलीमध्ये एक बंजारा समाजाचं एक मंदिर व्हावं, आई जगदंबेचं मंदिर व्हावं, सेवालाल महाराजचं मंदिर व्हावं. समाजामध्ये प्रत्येक समाजामध्ये समाज हॉल आहे, हे बंजारा समाजाचं एक समाज हॉल व्हावं, ही आमच्या ह्या या सर्व मान्यवरांना आमची विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत आमचे एक बंजारा समाजाचं एक मंदिर व्हावं आणि एक समाज मंदिर व्हावं, जेणेकरून आम्ही सगळे एकत्र येतो. आज आम्ही इथे संच साजरी करतो जयंती फक्त या गावदेवी मैदानातच, इतर तर आम्हाला कुठे समाजात एकत्र येण्यासाठी आमच्या कुठे मंदिर नाही ना काय नाही. तर आम्ही सर्व मान्यवरांना, सर्व सर्व नेत्यांना आमची विनंती आहे बंजारा समाजातर्फे की आपण आमच्या मंदिराचे मा मागणी पूर्ण करावी आणि कुठेतरी समाजाचं एक आम्ही एकत्र येण्याचं स्थान निर्माण करावं, हीच आमच्या समजा बंजारा समाजातर्फे आम्ही विनंती करतो, हीच आमची मागणी. तर असं आलेल्या सर्व मान्यवरांचं, सर्व आपलं पत्रकार वगैरे सगळे सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून विनंती करतो की आपण इथे आलात आणि आमची शोभा वाढवून दिलं त्याबद्दल सर्व मान्यवरांचे परत एकदा हे करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि बंजारा समाज त्यांना पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि कोणत्याही परिस्थितीत आमचा समाज एकत्र येतो हा उद्देशच हा आहे की समाजामध्ये एकत्र येणं आणि समाजाच्या अडीअडचणी सोडवणं हेच आमच्या लोकांचं, हे गोरगरिबांचं म्हणणं आहे. तर हेच असं या सेवालाल जयंती मी सर्व गोरगरिबांना, आमच्या कष्टकरी जनतेला सुखी ठेवावं ही सेवालाल चरणी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय सेवालाल, जय जगदंबा.
बंजाराचे धर्मगुरू संत सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंतीनिमित्त या ठिकाणी संत सेवालाल महाराजाचा आज भोगपूजा आणि या सर्व ठिकाणी हे सर्व कार्यकर्ता आमचे एक महिन्यापासून मेहनत केलेले कार्यकर्ता आकाश राठोड, हिरामन नायक, गोविंद राठोड, पांडू जाधव आणि विनोद राठोड, सर्व कार्यकर्ता जेवढे का आपले कार्यकर्ता सर्वांना मान देऊन या ठिकाणी सांगू इच्छितो. सर्व मोठे मोठे कार्यकर्ता या ठिकाणी येतात आणि आम्ही गरीब लोकांना आश्वासन देतात बंजारा समाजाला की तुमचा मंदिर बनवतो, तुम्हाला हे करतो, तुम्हाला ते करतो. कुणी कार्यकर्ता काही करत नाही. शेवटी आमच्या जीवावर आम्हाला हा सा कार्यकर्ता सर्व हे ही गरीब गोरगरीब जनता नाक्यावर काम करून राहतात, त्या जनताकडून आम्हाला वर्गणी काढून हा कार्यक्रम करावा लागते. जनता या ठिकाणी नेता लोक आम्हाला खाली आशीर्वाद देतात साहेब, म्हणून आम्ही सा-, सांगू इच्छितो गेले सहा वर्षापासून हा साजरा करतोय हा देवाची पूजा. आज पंधरा फेब्रुवारीला संत सेवालाल महाराजाचा भोग पूजा करतो आणि उद्या सोळा तारीखला आई जगदंबेचा बकरा कापून मान देऊन त्यांच्या पूजा करतो. आम्ही शासनाला विनंती करतो हात जोडून की आमच्या बंजारी समाजला या थोडासा प्रकाश टाकावा, सर्वात लक्ष द्यावा आणि कुठेतरी आम्हाला थोडा बहुत मंदिरची जागा द्यावा असा शासनाला हात जोडून विनंती करतो.
हा आमची भोळी ज- जनता आहे, हा आमची समाज बंजारा समाज आहे, यांचा खाली लोक लाभ घेतात, फायदा उचलून घेतात आणि मजबुरीचा फायदा उचलतात. मी रिक्वेस्ट करतो की कुणी मजबुरीचा फायदा करू नका. आम्हाला गोरीगरिबांना कुठेतरी थोडा बहुत आम्हाला मंदिर बनवायला जागा द्या. जय हिंद, जय सेवालाल, सेवालाल महाराज की.
ती दोनशे पंच्याऐंशी इथे ऐरोली विभागामध्ये साजरी होत आहे. अ, सहा वर्ष झाले इथं ऐरोली विभाग अ, साजरी करत आहे अ, सेवालाल महाराजाची जयंती आणि अ, खूप अ, भव्य दिव्य इथून मिरवणूक काढतात. अ, हजारो हजार लोक असतात, हजार बाराशे लोक असतात त्या मिरवणुकीमध्ये. अ, आणि अ, राठोड भाऊनी आम्हाला काल अ, सांगितलेलं आहे की ताई तिथं पाया पडण्यासाठी तुम्ही या. तर खरोखर खूप सुंदर वाटत आहे. पूर्वी आम्ही ब्याऐंशीपासून ऐरोलीमध्ये राहतो, पण सेवालाल महाराजाची जयंती पहिला पूर्वी साजरी होत नव्हती, पण सहा वर्ष झाले खूप सुंदर दिव्य अशी अ, म, सेवालाल महाराजाची जयंती साजरी होते. आणि अ, राठोड भाऊनी आम्हाला इथे निमंत्रित केलं, त्याच्याबद्दल धन्यवाद अ, म्हणते, इथंच थांबते.
सेवालाल संत श्री सेवालाल महाराज सद्गुरू, आमच्या समाजाचे जे सद्गुरू त्यांनी स्थापना केली आमच्या समाजासाठी की नेकी करो आणि नेकीमध्ये चाला, आमच्या समाजात येत आहे. आणि आम्ही सेवालाल महाराजांचा दोनशे पंच्याऐंशीव्या जयंती निमित्त साजरा करतो आणि गेले अनेक सहा वर्षांनी साजरा करतो. गेले सहा वर्षांनी आम्ही हे नियुक्ती आहे की आमच्या समाजाचे काही कर समाजाचे काही कर्तव्य माणसं आहेत की आम्हाला मार्गदर्शन दिलेले माणूस आहेत, आमच्या समाजासाठी ते सफलफुल करतात की आणि ते अनेक भागामध्ये मला पुढे करतात की याच्या पुढे तुला ही निमित्त जयंती साजरा करायचा असतात. आणि मी या सेवालाल महाराजांची जयंती निमित्त केलेली यावर्षी दोन हजार चोवीसशे आपल्या समाजासाठी भोग दिव्य भोगाचे महापूजन होते. त्या अनेक पाहुणे येऊन गेले, पाहुण्यांचा सत्कार वगैरे सगळे करून आम्ही त्यांना पुरस्कार दिला. आणि यावेळी भव्य मिरवणुकी झाली, आमच्या समाजाची मिरवणुकी काढले ऐरोलीमध्ये आणि मिरवणूक काढल्यानंतर आम्ही भव्य हजार बाराशे लोकांचे महाप्रसाद ठेवले. महाप्रसादमध्ये सगळे स्वाभाविक केलं आणि माझे मंडळचे जे कार्य कार्यसंस्थापक आहे, काही युवा आहे आणि काही काही सिनियर सिटीजन आहे की मला ते मार्गदर्शन दिले, ते मार्गदर्शनानुसार मी हे साजरा करतो. आणि हीच हीच आपले जे समाजाचं कर्तव्य आहे, माझे दादा बंधू जे काही भाऊ समाजात सगळे आहेत त्यांचा मी सहकारी आवाहन करतो आणि ते केल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी परत एक साजरा करतो. दुसऱ्या दिवशी साजरा करतो की मातेला मातेचा पण भोग लावून महाप्रसाद ठेवतो आणि मातेला भोग लावून महाप्रसाद ठेवतो. आणि या समाजासाठी आमचे काही अनेक लोक आमच्या समाजासाठी पुढे येऊन करतात की तुम्ही हे करा, तुम्ही हे केलंच तर तुमच्या समाजासाठी अतिशय चांगलं वाटतं आणि ह्या करतो. याच्या पुढे पण दुसऱ्या दिवशी जे महाभोग लावून महाप्रसाद पण देतो. अनेक हा बाराशे ते हजार लोकांचे, हजार ते बाराशे लोकांचे जे महाप्रसाद असतो ते करतो आणि मेरू दिव्य भवानी हे साजरा करतो. आणि यात जर आमच्या समाजासाठी जे पाठिंबा उभे राहिले आमच्या समाजासाठी हे बंधू आमच्या भावांनी, तर ही समाज अजून याच्या उत्सव आणि अतिशय चांगलं करू. आणि मी हे या समाजासाठी आणि आमच्या बंधुबहिणी यांसाठी आमच्या समाजासाठी कर्तव्य करतात की समाज पुढे जाऊ दे, समाज पुढे जायचीच आमच्या समाजासाठी इतिहास चालले की आमच्या समाज अशी राहू दे आणि माझे हे सगळे कार्यकर्ता अशी नेहमी सपोर्ट राहू दे आणि याच्यापेक्षा चांगला स्वभाव आणि भव्यने मी पुढचे जयंती साजरा करू. ही माझे जय श्री सेवालाल महाराजांची हे निवेदन. जय सेवालाल महाराज, जय जगदंबा माते की जय. ही माझ्या दोन शब्द संपवतो. जय सेवालाल.
सेवालाल महाराज यांचे दोनशे पंच्याऐंशी जयंतीनिमित्त सगळ्या नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि इथे काल जे झालेले जयंतीनिमित्त जे आगमन झालते होते ते पहिला विजय चौगले साहेब आलते, त्यानंतर माननीय श्री चेतन नाईक साहेब आणि अनेक जे नागरिक इथे उपस्थित झालते त्यांचे सन्मान केलं. श्री माननीय जे आमचे अध्यक्ष आहेत आकाश राठोड, गोविंद राठोड, रामदास राठोड आणि अनेक कार्यकर्ता या सगळ्यांनी मिळून साहेबांचे अनेक साहेबांचे कार्यकर्त्यांचे शुभेच्छा दिलेत आणि ते पण साहेब आमच्या मंडळाबद्दल दोन शब्द बोलून गेलेत. आणि त्या जे आमचा जो दुसरा दिवस आहे आणि त्या रॅलीत रॅली पण काढल्या गेली जे आमचे पूर्ण ऐरोलीमध्ये मिरवणूक झाली आहे. रॅलीसोबत आमचे सर्व नागरिक पण होते आणि नागरिकसोबत आमचे सगळे मंडळाचे कार्य अध्यक्ष आणि आम्हाला जे आमच्या उपस्थित जे होते जे पोलीस कार्यकर्ता स्टेशनवरून त्यांचं पण नियंत्रण झालेले आणि परत आमचे सगळे नागरिक तिथे उपस्थित. आज जे झालेले ते आमच्या पूजाबद्दल आहे. दोन जे प्रसाद जे होणार आहेत आमचे एक बकरे कार्यकर्ता म्हणजे आमच्या देवींना बकर स्थान करतात, त्याबद्दल ते कापून आमच्या देवांना पूजा आणि जे मान देऊन सन्मान करतात आणि ते खूप चांगल्या प्रकारे जयंती होतात ऐरोली गावात आणि अनेक नागरिक एकमेकांना म्हणजे सपोर्ट पण करतात आणि खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे झालेत. हीच दरवर्षी अशीच जयंती व्हावी हे आमच्या नागरिकांना मी अजून हे करतो की असेच एकत्र मिळून आपली जे जे सेवालाल जयंती आहेत ती दर असेच नेहमी करूया आणि आणि अजी पुढच्या वर्षी याच्यापेक्षा आपण जास्त चांगल्या प्रकारे करूया. ही मी सगळ्यांना इथून हे करतो की आपण चांगल्या प्रकारे जयंती करूया. बस.
जय सेवालाल. ये ही आमची सेवालाल महाराजांची जयंती दोनशे पंच्याऐंशीवी जयंती आम्ही साजरा करत आहोत इथे.
अ, सेवालाल महाराज हे जन्माला अ, कर्नाटकमध्ये सुरगोंडन कोप्पामध्ये जन्माला आले. हे अ, आमच्या समाजाचे आराध्य दैवत मानले जातात आणि अ, आम्ही आमच्या समाजाला त्यांनी एक वाटचाल दाखवली आहे आणि ते आमच्या समाजासाठी जो भटका अ, आमचा समाज होता त्या समाजाला त्यांनी एक अ, राह दाखवली आहे, एक वाट त्यांनी अ, दाखवला आहे आणि अ, त्यां त्यांना आम्ही एक देवच मानतो. आम्ही हा एक अ, मर्यामा अ, मर्यामा याडी म्हणतो आम्ही जगदंबा माताला. तर ते मर्यामा मा- माताचा आशीर्वादाने संत सेवालाल महाराज यांचे अ, जन्म झाले आहे. तर ते अ, त्याच्यानंतर समाजात खूप काही अ, अ, गरिबी होती, अडचण होती. तर त्या त्याचा जो आहे अ, ते संत सेवालाल महाराज यांनी दूर केले. त्यांना त्यांनी चांगले चांगले काय अ, कार्य केले आहे. जसे की अ, त्यांनी भवितव्य पहिला दाखवून दिला होता. त्यांनी काही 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 अ, अ, शब्द अ, सांगितले होते जे आज खरे झाले आहे. आणि ते शब्द आहे एक त्यांनी बोललं होतं की अ, अ, गोरबोलीमध्ये बोलतो मी, रपियार कटोरो पाणी मा वग जाये. हे- याचा अर्थ असा आहे की अ, एक वेळ असा येईल की अ, पैसा पैशाने पाणी विकत घेईल लोक. ते आज खरं होत आहे. आणि दुसरा शब्द म्हणजे लोवो अ, इ- अ, दाडेमा वडिये. अ, याचा अर्थ असा आहे की जो अ, आयरन मेटलने इमान बनलेला आहे तो अ, आकाशात एक एक दिवस उडेल, ते पण असं खरं झालेलं आहे. आणि अ, असं पण त्यांनी सांगितलं आहे की अ, आई आयुष्य अ, मुलाला जमणार नाही आणि घरात काही भांडण पण होणार, वेगवेगळ्या एकमेकांना ऐकणार नाही, ते पण आज खरंच होत आहे. अ, भावाभावांमध्ये अ, जमणार नाही असं त्यांनी पण सांगितलं होतं, ते पण खरं आईबाबाचं जमणार नाही, ते खरं झालेलं आहे. अजून पण काही आहे, एक अ, भविष्यवाणी अ, असे पण सांगितलं आहे त्यांनी की हा सृष्टीचा जो एंड हो आहे तो ना अ, आग आगमध्ये अ, संपवणार आहे, ती एक राहिलेली आहे, ते आपण पाहायचं आहे आता. म्हणजे ते पण खरं होणार असं हे आहे. जय सेवालाल.